कशी आली मग बघ की आतमध्ये अजून वाकून बघते, बघितलं डोकं घालून डोकं घालून समजे कपडे बाहेर काढल्यात आणि डोकं घालून बघते अजून दुसरा कप्पा बाटून का ए ती कपडे आतमध्ये पहिली होती तेवढी आतमध्ये ठेवू, कप्पा उघड आणि ती कपडे आतमध्ये ठेवू. तुझी नाटके बाद झाली आता. होती तेवढी कपडे ठेवायचे आतमध्ये, ठेव आतमध्ये, ठेव ठेव. समजे काढते पटा पटा बुटकुले हाताने, कपाटा एवढी तर आहे का? समधी ठेवायची, समधी समधी ती पण ठेव, ती पण खालची उचल, सारी ठेवायची. हा एक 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 काम वाढवते, उद्योग करते.
पप्पा काय झालं?
हा इथं मम्मी झाडून काढते, हे झालंय तवर गेली पटापटा तुरू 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 इथनं चलत कप्पा उघडला पटापटा एक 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 समधी फेकलेत बाहेर कपडे. आणि ती अय ती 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 कोण टाकणार कपडे?
पप्पा काय होता? पप्पा काय होता?
ती ती हो तिकडं पाड दिसणार. ती कपडे समजे आतमध्ये होते तसे गड्या घालून ठेवू, लवकर ठेवायची लवकर.
पप्पा काय झालं?
त्या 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 कप्प्यात तिकडं तिकडं माझ्याकडं नाही, कुठनं काढली तिथं, कुठनं काढली तिथं. आ काय नाही बाबा पोरा, काय नाही, तुझ्या पाया पडतो पण गबस, मध्ये मध्ये नको बोलू. एक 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 कमी आहे. ए बाबा ए बाटून घ्या ते इथं नाही तिकडं. कशातनं तो कपडे कशातनं काढली, त्यातनं काढली नाही मग ती कप्पा उघड, त्यात ठेवू. जा जा जा, माझा बुच्चा शहाणा आहे घे. उघड उघड कप्पा कप्पा उघड उघडा उघडा. हा बघा आता उघडते, हा उघडा, हा शाबास शाबास. ठेवा सारे, ठेवा सारे. लका लका ला अरे हे खालचे ते पण ठेव. कळतंय तिला आता बोललेलं सारं कळतं, खवळल्याला पण बोलतं. तिला रागात बोलायचं नाही बरं का, नाहीतर लगे रडते. म्हणजे खवळायचं पण असं हसत हसत खवळायचं, चेहऱ्यावर हसू ठेवायचं आणि खवळायचं. म्हणजे तिला चेहऱ्यावर ती बघते. मग तुम्ही चेहऱ्यावर राग ठेवून जरी गोड बोलला तरी तुम्हाला सांगते रडणार. हे असलं काम आहे तिचं. हो आता तर काय खरं नाही, आता काय खरं नाही, आता काय करावं, हो आता काय करावं, हो हो आता तर होते तेवढे काले बाहेर, आता काय करावं हिला, काय मला काय हिचं कळा नाहीच. वाडे उद्योग करते यार नाही. ती फॅन यायला लागल्यात भेटायला, पाटस केडगाववरून आल्यात विद्या आणि ते त्याचा भाऊ. खालनं शंभूचा कॉल आलता आता, तर विद्या म्हणली हाय का सर घरी येऊ का भेटाय, ये म्हणलं. हिला म्हणलं झाडून काढ कलिंगडं हे खाल्ले आता. हिला पण बरं नाही मित्रांनो, हॉस्पिटलमधनं आलो, काय नाही काळजी ह्या उन्हामुळं होतंय तसं म्हणले. बाई बाटून का तू कपडे घाल केला का, काय पायात बघतोय काय की तिथंच. अय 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 पोरे.
पप्पा जायच्या गावाला पळता.
दाजा गाडीवरून पडला सागर दादा.
आणि ए ते ए ए पोरा ए ओम, माणसं घरी आलो जरा शांत बसत जा, वडावड करत जाऊ नको. दुर्गा अय दुर्गा, अरे घाल की कपडे कपडे ठेवू, माणसं यायला लागलेत घरी. हा जर मम्मीला हातभर लाव, तू तर उलटच करते. हा उचल उचल समजे कपडे आत ठेव. आता काय करावं, ही ही वाडे उद्या करते. हिला वाटतंय ना घर चांगलं नाही दिसावं, माणसाने नाव ठेवावं आई बापाला, हा इज्जत जावं आमची. त्यामुळेच हिचं समजा मी प्लॅनिंग ओळखलाय. ही आई बापाला नाव ठेवावं की बाबा बघा काय घर ठेवलंय, मोठे यूट्यूबर ही. हे काय ही समजा हिचं प्लॅनिंग आहे. माणसं यायची म्हणजे कप्प्यात पटापटा कपडे बाहेर फेकन, हा कचरा फेकन, बाहेरचा आणून टाकन. हो बुटकुलं कसं बोलतं इकडं तिकडं. अय बुचगावने इकडे छबीना. कधी कधी त्या कप्प्यात पण जाऊन बसते आतमध्ये, ते मनात आलं तर. बघा कशी करते. कपडे ठेव, कपडे ठेव, ठेव. दूध आहे ना प्रियंका? कसं कसं तर काली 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 सारी ओ को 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 काली काली समजे. कसं करावं, कसं करावं हिला, कसं करावं. बुटकोला हात गपच बसत नाही. ऐ दुग्या, थोडी तरी ठेव, थोडी तरी. हा मी बोलतोय त्याचं काय पडतंय काय, वरूनच फेकते. काय करावं आता हिला. हो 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 कशी फेकायला. आता काय खरं नाही, आता तर पाहुणं पळूनच जात्यात. आता काय खरं नाही, माणसं पळूनच गेली पाहिजे ते. काय ह्या घराला चव आली म्हणते. इथं मम्मी पुसते, साफ करते, ते बाहेर काढते, बोंब ठेवतोय आतमध्ये. हो का, हो का, बघितल्या
हे बघ ते निघवा तिकडं ठेवून घड्या घालते परत.
काढते, बघितल्या.
जा ठेवून तुमचं सगळं.
ठेवू नको म्या, ती रडते बाबा. काय थांब, तिने पक्क ठरवलं इज्जत घालवायची आमची. जर होऊ दे तिच्याच मनाने होऊ दे. जा बाया जा, जेवारी फिवारी इसकटाची असते इसकट होऊ दे, होऊ दे, होऊ दे तुझ्या मनाने.
नाटकं करते ग तू, नाटकं करते. समजा हे तुझे ढोंग आहेत. माणूस म्हणतोय बारकं आहे पिलू, काय कळत नाही, पण हे पिलू जास्त करतंय. चांगली हुशार झाले. मम्मीला बरं नाही आधीच, स्वयंपाक केला नाही, दुधू बिस्किटं खारी ठोस खाल्ली. मग अशी लाडू, गोडी शेव, पांढरी शेव, चुरमुरं, कलिंगडं, टरबूज आणलं होतं. काढलाय कसा तरी दिवस, नारळ हे आणल्यात. आता संध्याकाळ काय होतंय काय माहीत.
हा हा तुझ्या पाठीमागे आहे.
आता उठली बरं वाटतंय थोडं.
हा हा.
फॅनचं बटन टाक, उठ.
हा.
फॅन चालू कर, फॅन.
फॅन चालू.
कसलं फडकं आणलंय ग ती?
अं, ते कलिंगड पाणी.
खराब फडकं आहे ती.
नाही.
मग काय आहे तर काय तसलं घाण पुसलेली ती किचन आणि ती फरशीला, फरशीची वेगळी कापड आहेत की का.
चांगलं आहे. अहो, ते कलिंगडचं पाणी सांडलं होतं, पुसलं मी ह्याने, पण फरशी नाही पुसले.
गप गप, तू नको हसू. तो पाक आमची घालवली. ठेव ठेव कपडे लवकर, ही इकडे बघते तर ठेव ठेव. बघ आता तिचं लक्ष गेलं कशी रडते.
पप्पा तुम्ही का बोला.
हाय का, हाय का हिच्या हाताला, हाय का हाताला, हाय का हिच्या, हिच्या नेट हाय का काय?
चप्पल ही.
बुटकुले हाता पटा पटा समधी फेकून देते. तिकडं दिवाणकडे गेले की तिकडल्या दिवाणमधली, तिकडल्या पलीकडल्या कप कपाटातली, नाणीत गेले की नाणीतली, हिथं आले की हिथली, देवारात गेलं देव देवारात देव फेकून देते, किचनच्या खाली जाऊन मसाला फेकून देते, कांदा फेकून देते, भाज्या पेटून फेकून देते, दारात गेलं चपला फेकून देते रस्त्यावर. झालंय तरी हिला काय? हा
का आता
तर आता तर कप्प्यातच गेली. बघितलं, तुम्हाला म्हणलं होतं ना, ती काही करते काही. तर आता जाऊन बसली, आता काय बघितलं, कप्प्यातच गेली. काही करते ती काही. काय करावं आता हिला, काय करावं हिला? सर सर हाय काय? ए, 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 अरे काय लाका जरा थोडं माणसाने माणसं यायला लागल्यात ला घरी. आम्ही नीटनीटकं करतो आणि तुम्ही ती कप्पा खाली करून त्यात बसताय. कसं व्हायचं रे बाबा? ही काय माहिती आहे का आता तुम्हाला काय बोलू उपयोग नाही रे. इकडे बघ,
कपडे चांगले मस्त.
काढ बाबा तिला बाहेर.
बाय.
तिच्या जोगाच कप्पा आहे ती पण.
एकदा.